नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या मुगाची आमटी किंवा रस्सा भाजी बनवणार आहेत. तर ही भाजी खायला एकदम पौष्टिक असते, कारण मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि त्याच्या ज्या सालामध्ये फायबर्स असतात, तर खूपच ही भाजी पौष्टिक आहे. तर इथे मी काही हिरव्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर याचे आता आपण या शेंगामधील सोले काढून घेणार आहेत. तर या शेंगा मी माझ्या आईकडून आणलेल्या आहेत, कारण आता सध्या मुगाच्या शेंगाचं सीझन आहे, तर या शेंगा खूप प्रमाणात आलेल्या आहेत. तर आता यामधील आपण सर्व बी काढून घेणार आहेत. तर इथे आपण काही शेंगाचं बी काढून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण राहिलेल्या शेंगाचे सुद्धा बी काढून घेणार आहेत. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त हे शेंगदाणे सुद्धा लागणार नाहीत. एक वाटीभर जरी झाले तरी आपल्याला बस होतील. तर इथे आपल्याकडे एक वाटी शेंगाचे बी सोलून तयार झालेलं आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटण करून घेणार आहेत. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि सोबतच कोथिंबीर घेतली आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपण चांगले तव्यावर खमंग भाजून घेतलेले आहेत, यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता जे हे शेंगाचं बी आहे ते आपण अगोदर धुवून घेणार आहेत. आता इथे आपलं शेंगाचं बी चांगलं धुवून झालेलं आहे. तर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. या तव्यावर अगोदर आपण हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेणार आहेत. भाजल्यामुळे भाजीला खूपच छान टेस्ट येते, कारण ही जी पद्धत आहे ती माझी आजी बनवायची आणि मी माझ्या आजीसारखंच सेम भाजी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसूण भाजला की आपल्याला ते थंड झालं की मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता. तर आता हे शेंगाचं जे बी आहे ते सुद्धा आपण थोडंसं भाजून घेणार आहेत, कारण त्यामुळे जो मुगाच्या शेंगामध्ये कच्चपणा असतो तो निघून जातो, म्हणून आपण त्याला एखाद 2 मिनिट थोडंसं भाजून घेणार आहेत. भाजल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तर हे शेंगाचं बी आपलं भाजून झालेलं आहे, ते सुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवणार आहेत. तर हा मिरचीचा ठेचा आपण थंड करून घेतला आहे आणि आता मिक्सरला वाटून घेणार आहेत. तर इकडे आपण हे शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत आणि आता इथे आपण हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतला आहे. सोबतच एक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर सुद्धा चिरून घेतली आहे.
तर हे आता शेंगदाणे थंड झाले होते म्हणून आपण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर हे वाटण आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही वाटायचं नाही, मीडियममध्ये वाटायचं आहे आपल्याला. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. तर त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहेत. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहेत. मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे आपल्याला. आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहेत. जिरंसुद्धा चांगलं फुललं की त्यामध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतला होता तो या तेलामध्ये टाकून घेणार आहेत आणि एखाद 2 मिनिट आपण ठेचा परतून घेणार आहेत. नंतर आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो टोमॅटोसुद्धा आता आपण यामध्ये टाकून घेणार आहेत आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला एखाद 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धने पावडर टाकून घ्यायची आहे आणि पाव चमचा इथे हिंग टाकून घ्यायचं आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मसाले परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि टोमॅटो आपल्याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे. तर सर्व मसाले आपले चांगले परतत आहे, तेलसुद्धा चांगलं सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एकदा मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर इथे आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत आणि तेलसुद्धा चांगलं सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण जे मुगाच्या शेंगाचं वाटण केलं होतं ते वाटण आता यामध्ये टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण 1-2 मिनिट चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहे. नंतर आपण दुसऱ्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवणार आहेत. जर आपण कधी कोणतीही भाजी बनवत असाल तर त्यामध्ये थोडंसं पाणी गरम करूनच टाकायचं, कारण त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर एकीकडे आपण थोडंसं कोमट पाणी गरम करणार आहेत आणि या मुगाच्या शेंगाचं जे वाटण केलं आहे यामध्ये हे गरम पाणी आपण टाकून घेणार आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत एकदा पाणी टाकून घेतलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून अजून थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. तर नंतर आता आपण यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट भाजून घेतले, चांगलं वाटून घेतलं होतं ते कूट आता आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. परत आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे.
नंतर आपण यामध्ये भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत. तर आपण कोथिंबीर टाकली की परत एकदा मिक्स करून घेणार आहेत आणि कमी गॅस करून आपल्याला एक 2 ते 3 मिनिट भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे, कारण जे मसाले आहेत ते चांगल्या प्रकारे शिजले जातात. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. तर बघा भाजी किती छान झालेली आहे आणि भाजीला चांगला दाटसरपणासुद्धा आलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रस्सा कमी जास्त करू शकता. तर इथे आपली हिरव्या मुगाची चटणी म्हणा किंवा आमटी बनवून तयार झालेली आहे. या अगोदर तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली आहे का नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.